ठाकरे शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आदरणीय आमचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला उपस्थित राहिलेले सिंदुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क मंत्री तथा उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब आमचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भारत शेठ वगैरे साहेब माझे मित्र उपनेते संजय आंध्रे साहेब आमचे कुडाळ गावचे कार्यसम्राट आमदार निलेजी राणे नेहमी थंड राहून मार्गदर्शन करणारे माजी केंद्रीय मंत्री सावंतवाडीमध्ये जे चार वेळा जिंकून आले ते आमचे या जिल्ह्याचे मार्गदर्शक आदरणीय दीपक भाई केसरकर महिला जिल्हा प्रमुख फडते मॅडम कुडाळकर मॅडम शिरवलकर मॅडम सावंतवाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा संजीव परब संजय भोसले विधास सर्व उपस्थित मान्यवर मंडळी उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि पत्रकार संपर्क मित्र सामंत साहेबांनी आणि गोगळकर साहेबांनी आम्हाला फोन दोन तीन दिवसापर्यंत फोन केला आणि सांगितलं की मी संपर्क का मध्ये कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन पण मेळावा आपल्याला घ्यायचं आहे आणि आम्ही दोन दिवसामध्ये आपल्याला फोनवरूनच सांगितलं की असे जे आमचे दोन्ही मंत्री येणार आहेत आणि दोन आमदार या ठिकाणी आमचे आहेत आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले संजू संजीव परब त्यांनी आपला साठ टक्के वाटा मागितलेला आहे काय संजीव परब हे सावस्थे माजी नगराध्यक्ष आहे त्यांना चिंता वाटते की पुढे काय होणार आहे काळजी करू नका केसरकर साहेब पाठीशी आहे केसरकर साहेब के काही करू का शकतात आपण चिंता करू नका आज आपण जो काम करतोय पक्ष वाढवतोय शिवसेना हा पक्ष आहे सिंधुर्गामध्ये वाढतोय शिवसेनेचा एक विजय वाक्य की ऐंशी टक्के आणि वीस टक्के राजकारण आणि मी प्रामुख्याने सांगतोय की कुडाळ मालवण सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये दो दोन आमदार आहे शिवसेनेचे आहेत एक भाजप पक्षाचे आहेत आमचे पालकमंत्री आणि खासदार सन्माननी राणे साहेब मी पत्रकारांच्या समोर पण बोलतो की राणे साहेब आमचे मार्गदर्शन आमचे गुरु आहेत आणि नेहमी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वच मंडळी राणे साहेबांना केंद्रबिंदू बिंदू आमचे गुरु म्हणून आम्ही त्यांच्या मार्गदर्शन काम आहोत आणि आमचं फक्त एकच काम आहे की प्रत्येक गावात आमची शिवसेना साठ टक्के कशी होईल याच्यासाठी आमच्या फक्त आता प्रयत्न चालू आहे आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बुथवरती फक्त शिंदे साहेबांची शिवसेना साठ टक्के झाली पाहिजे याच्यासाठी आमचे आमदार निलेशजी राणे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली संजय आंध्रे यांनी आमचे सर्वच सहकारी तालुका सहकारी आम्ही काम करतोय शेवटी इलेक्शनचा प्रश्न येतो इलेक्शन मध्ये महायुती असेल सन्मान राणे साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सध्याचे खासदार आहेत राणे साहेब समतोल राहून आम्हाला शंभर टक्के तो, तो निर्णय घेतील या मतदारसंघाने या जिल्ह्यामध्ये त्यांचा निर्णय आम्ही अंतिम मानधारीसाठी मानतो आणि मला माहित आहे राहण्याचा कुठेही भाव करणार नाही ज्याला ज्या ज्या मतदारसंघामध्ये ज्यांचा आमदार आहे त्याप्रमाणे जसं वाटतं होईल तिने मतदारसंघामध्ये तोच फॉर्म्युला राहण्याचा आमच्या बाबतीत सुद्धा ठरवतील का आम्हाला वेगळा देणार नाही कणकवली मतदारसंघामध्ये फॉर्म्युला पुढाल मध्ये असं होणार नाही महायुतीमध्ये मतदारसंघामध्ये एक अत्रा फॉर्म्युला टाकला तोच मध्ये तोच सावंतवाडीमध्ये ठरेल युतीमध्ये तेव्हाच युती होणार नाही हे सगळं समतोल राखण्याची क्षमता ही राणे राणेसाहेबांमध्ये आहे आणि राणे साहेब हे आम्हाला कधी आमच्या असं त्या महायुतीवरती अन्याय होईल असं ठरवणार नाही आणि महत्वाचं म्हणजे काहीतरी असलं तरी, तरी महायुतीचा झेंडा हा आम्हाला या ठिकाणी फडपायचा आमचं उद्दिष्ट फक्त उभा आज आम्ही जे प्रवेश घेतोय माझ्या माहितीप्रमाणे मालवण तालुक्यामध्ये जवळजवळ चौदा उघडाचे ग्रामपंचायत होते आता माझ्या माहितीप्रमाणे तीन शिल्लक राहिलेले कदाचित जिडवली दररोज आमचे प्रवेश काल सुद्धा चार साडेचारशे लोकांचा एका गावामध्ये निलेजींच्या माध्यमातून प्रवेश झाला सकाळी पण प्रवेश झाले प्रवेश शिवसेनेमध्ये लोक शिंदे साहेबांनी जे काम केलंय उदयजी सामंत या ठिकाणी काम करत आहेत केसरकर साहेबांनी सिंधुरत्नाच्या माध्यमातून ती सर्व मच्छी मार्चो अन्य समस्या ते तळागाळातली एमएसीबीच्या हे सगळे प्रश्न सोडवलेले त्यामुळे तळागाळात जाऊन कुठच्या पक्षाचे कार्यकर्ते काम करतात तर ते शिवसेना पक्षाचे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते काम करतात हे आता सर्व जनतेला कळून आहे आणि म्हणून सर्व वेगवेगळ्या पक्षातली लोक उभारले वगैरे आमच्या पक्षामध्ये येत आहेत थांबत साहेब मी तुम्हाला अभिमानाने सांगित पंचवीस पेक्षा जास्त उपाटाचे प्रवेश आमच्या वेटिंग वर आहेत आम्हाला वेध येत नाहीये पंचवीस पेक्षा जास्त वेटिंग वर आहे आज निर्याती ज्या माध्यमातून काम करत आहेत आज कलाकारांचा प्रश्न होतो कित्येक वर्ष इथे जवळजवळ कलाकारांची जर संख्या बघितली तर या सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये पाच हजारापेक्षा दशावतार कलाकारांची संख्या आहे पाच हजारापेक्षा जास्त त्यांना जी पेन्शन मिळते ती ती मिळते त्यांना अजून शासनाची मान्यता नाही मिळालेली आहे त्या कलेला कित्येक वर्ष कलाकार वंचित राहिले पण हे कलाकार निलेजींना भेटल्यानंतर सगळे कलाकार एकत्र झाले आणि सन्मान्य सांस्कृतिक मंत्री अशी शेलार साहेबांची पहिल्या भेटीमध्ये मॅक्झिमम नव्याण्णव टक्के प्रश्न शेलाच्या माध्यमातून त्याचे सोडवले हो आज काल मी सगळ्याचे एका महोत्साला होतो कुडाळमध्ये दशावर्जा ते हजारभर माणसापेक्षा जास्त माणसं त्या ठिकाणी होते निलेशजी राणी आणि जे काम केलं त्याचे प्रत्येक दशावतर कलाकार तोंड भरून कौतुक करत होते की आम्हाला खरा दशावकरचा राजा आमदार आम्हाला मिळाला अशा प्रकारची भावना सगळ्या दशावतरांमध्ये होती आज सुद्धा काही त्यांची मंडळ या ठिकाणी आले त्यांचं म्हणणं आहे की उदयजी जाऊन तुम्ही आता तेचरकर साहेब असतील निलेशजी असतील आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार असतील यांच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून अधिक हजारापेक्षा जास्त आम्ही लावतो मेळावा लावतो आणि आपण सर्वांनी आम्हाला तारीख द्यावी आणि शिवसेनेच्या झेण्याखाली आम्ही एकत्र येतोय अशी भावना सर्व दशावरची आहे लोककला देण्याचं काम सन्मान दिले जे असतील केसरकर साहेब असतील केसरकर साहेबांनी तर पंधरा गाड्या दिल्या कशावर तर कंपनीना पंधरा गाड्या शिंदरत्न मधून केसरकर साहेबांनी दिल्या ही सगळी मंडळी ती आपली जी लोककला आहे जी आपली सिंधुर्गातली कला याला जिवंत आणि प्रोत्साहन देण्यासाठी काम करणारी शिवसेनेची सगळे आमदार आणि ही मंडळी आज आपण फक्त एकत्र ठरवायचं आपल्यामध्ये कुठल्याही सुद्धा नाही काही आहे त्यांना काम करायचं आहे ते प्रत्येक व्यक्तीला पद या ठिकाणी दिलं जाईल सन्माननीय तुम्ही प्रत्येकाला कोणाला कुठलं काम करायचं आहे इच्छा होते सन्माननीय आमचे केसरकर होतील निलेशी होतील उदय तुम्ही एकत्र या बाजार आम्हाला हे साहेब आमच्यावरती जबाबदारी द्या आमच्यावरती जबाबदारी आम्ही हे काम प्रामाणिकपणे करू कारण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो इलेक्शन तर दिले की नाही फॉर्म ज्या दिवशी भरलाय त्या दिवसापासून मी शंभर टक्के पक्षाचं काम पंधरा दहापेक्षा जास्त मी धरलो ज्या दिवशी सहा महिने मी सातत्याने करतोय सातत्याने पेपरमध्ये सोशल मीडियामध्ये आमचे प्रवेश गाठी फेटी लोकांमध्ये जाणं जर आपण लोकांत गेलोच नाही तर लोकांना आपले विचार आपलं काम कळणार नाही त्यामुळे पद या जागा महत्वाचं नाही पद पद असलं म्हणून आपल्याला किंमत आहे असं मानानं मी स्वतः तयार नाही कारण साहेब मी एक स्वतः कार्यकर्ते कार्य कार्यकर्ते या ठिकाणी आलेले काही लोकांना पद मिळाली नाही मिळाली नाराज असतात मी तुम्हाला एक किस्सा सांगतो या ठिकाणी संजय भरते बसलेले शिवसेना भाजपची सत्तावती राणे साहेब त्या जिल्ह्याचे मंत्री महसूल मंत्री होते आणि मी एक भाग्यवान तालुका प्रमुख आलो होतो की मातोश्री होती बाळासाहेबांनी मला बोलवून माझा मातोश्रीवरती बाळासाहेबांनी सत्कार केलेला होता एक चांगला तालुका प्रमुख आणि त्याच दिवशी उद्धव साहेबांचा वाढदिवस होता आणि ओबेरा हॉटेलचा आणि मला राणे साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की दत्ता चव्हाण आजपासून तुमच्यावरती सिंदुर्ग जिल्ह्याची जिल्हा प्रमुखाची जबाबदारी देतोय आणि होता जिल्हा प्रमुख होते संजय पडते ओबेरा हॉटेलमध्ये संजय पडते आले मला भेटले माझं अभिनंदन केलं की दत्ता चव्हाण मी तुझ्या पाठीशी आहे तो आता आमचा नवा जिल्हा प्रमुख सांगतोय मी त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राणेसाहेबांना जाऊन सांगितलं संजय परते दो मोठे वर नहीं कि तेपर गाए। पर तेपर तो पर्यंत मोठ्या पदावर जात नाही मी तालुका आवडायला महत्व नाही आपलं काम काय आपली द्युटी काय शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण समाज वीस टक्के राजकारण याच्यातून त्याचा जन्म झालेला आहे पूर्वी शिवसेनेची सत्ताच नव्हती बाळासाहेबांनी निर्माण केले राणेसाहेब नवद मध्ये आले काय होतं या ठिकाणी पण राणे साहेबांनी कार्यकर्ते घडवले हे कार्यकर्ते मध्ये पोचले लोकांच्या समस्या जाणून घेतली आणि हा म्हणता कोकणामध्ये सगळेच आमदार शिवसेनेचे दे त्यावेळी निवडून आले आणि आता तीच किमान शिंदे साहेबांनी केली त्या शिंदे साहेबांनी संपूर्ण कोकणपट्टीत रायगड पासून एक सोडला तर संपूर्ण महायुतीचे आमदार पुन्हा एकदा निवडून आले आणि शिंदे साहेबांचे हात बळकट करायची असती तर मला माहिती आहे की आपण आपली ताकद मागण्या प्रत्येक बुथवरती प्रत्येक मतदारसंघामध्ये पत्रकारांनी सुद्धा छापलं पाहिजे नाही नाही सगळे जरी एकत्र झाले तरी शिवसेना एक नंबर या संघामध्ये आहे असं काम आपण सर्वजणांनी करूया वाद विवाद आपण जर करत बसलो तर ही नाही ती नाही कारण दोन्ही पक्षामध्ये अशी परिस्थिती आहे एका ठिकाणी पालकमंत्री भाजपचे आहेत ते पण राणेच आहेत खासदार भाजपचे आहेत ते पण राणे आहेत बुराग मालवणचे आमदार शिवसेनेचे आहेत हो एक राणे आहेत म्हणजे या जिल्ह्यातलं राजकारण मध्ये संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण राणे आणि केसरकरांकडे फिरत आहे आणि केसरकर हे अतिशय शांत डोक्याचे भेटी एक दुर्योधन या ठिकाणी बोलणार नाही योग्य वेळे योग्य वाटा ते बरोबर वाट मागून घेणार आणि आपल्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना चांगलं न्याय देणार मी आपल्या सर्वांना विनंती करीत कि आपना की आपला पक्ष वाढला पाहिजे सभासद की पक्षाच्या प्रत्येक आपण एकावन्न टक्के पेक्षा जास्त झाली पाहिजे आपण एकत्र येऊन एकत्र कुठलेही एक न करता आपण आपण एकत्र येऊन काम करूया सरकार आपलं आहे कुठल्याही अधिकाऱ्याला मी या सगळ्यांच्या समक्ष सांगतो त्यांचे परमिशन घेऊन आपल्याकडून वाईट वस्तू नाही चुकीचा फोन जाता का नाही कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरसाठी हेवे दावे होता का माने अधिकाऱ्यांबरोबर जे तुम्हाला काय बोलायचं बोला असेल ते नेते मंडळीशी बोला त्यांना सांगा त्यांच्या पियेकडून त्या अधिकाऱ्याला फोन जाऊ दे हरकत नाही पण आपण नेते म्हणून अधिकाऱ्याला कधीही चुकीचा फोन करून करता का म्हणे असं मला वाटतं कारण आपली बदनामी जर झाली तर ती पक्षाला हानिकारक होते मी सुद्धा एक जिल्हा प्रमुख आहे मला काय तर सांगायचं असेल तर मी निलेशजींना फोन करतो निलेशजी त्यांना सांगतो तुमच्या अधिकृत जो कोण पी असेल त्या अधिकाऱ्याला त्यांनी फोन अधि करावा जेणेकरून आपलं पद आहे शासकीय तिथे जायचं कुठे तरी आपण अडचणी येततो आणि आपण अडचणीत झाल्या तर सोशल आपला पक्ष अडचण येतो कारण पक्षाला आपल्यामुळे कुठेही गालगप लागता कामा नये याची दक्षता प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे मी अभिमानान झाले सहा महिने आमच्या आमदारांना झाले केसर साहेबांना चार टर्म झाले पण सहा महिन्यामध्ये दिनेश जिने काम केलंय काय की केवळ सहा महिन्यामध्ये निलेश जी या ब्रेंडवरती या पुढाण मागून मध्ये पंधरा टक्के पेक्षा जास्त मत केवळ जी लुटल मत आहे ती निलेजीच्या नावावरती आज जे जे त्यावी होते त्या निलेजीच्या नावावरती आमचा पंधरा टक्के वट बँक ही सहज वाढलेली आहे सहज वाढलेली आहे प्रत्येक माणसाच्या आता पत्रकार आहे ना तुम्ही खासगी विचारला निलेजीचं काम कसं आहे ते सुद्धा मानतात की निलेजीने एवढं परिवर्तन कसं काय केलं निलेजी सकाळी आज सुद्धा काल तर प्रवेश होता सकाळी ते आले दुपारी आम्ही बसतो

या आपल्या मतदारसंघात या जिल्ह्यामध्ये शिवसेना रा उभी राहते आणि आपल्या समोर शिंदे साहेबांचा एक चांगला शहर या महाराष्ट्राला दिलेला आहे आणि शिंदे साहेबांच्या नावावरती शिंदे साहेबांनी जे काम केलंय या कामावरती प्रेरित होऊन आणि सगळीच मंडळी हृदयाची सामानबद्दल मी सांगत सांगू शकत नाही कधी फोन करा कितीही बिजी असू ते फोन कार्यकर्ता कोणी भीत नाही कोणी केला तर ते फोन घेतात केसरकर साहेब घेतात केसरकर साहेबांनी तर मी जिल्हा प्रमुख जाऊन आमच्या पुढाळ मालवण मध्ये अडीच ते तीन कोटी रुपये वेगवेगळ्या योजनेसाठी केसलकर साहेबांनी दिले आम्ही ती वेगवेगळी काम माध्यमातून करू शकलो त्यामुळे पुन्हा एकदा मी आता मला विनंती करतो साठ सत्तर टक्के आपण नंतर बघूया का होईल ते पण सिंधूरत्न ही जी काय योजना आहे ही तोरीत कशी चालू होईल याच्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करावे विनंती करतो आणि सर्वसामान्यांचे त्या ठिकाणी लावून भेटू पण दशावतार असो भजन असो मच्छीमार असो त्याच्यासाठी ज्या तळागाळाचे जे प्रश्न आहेत ते, ते, ते आम्ही सोडू शकतो यासाठी आपण प्रयत्न करावा एवढी विनंती करतो आणि मी या ठिकाणी रजा घेतो जय हिंद महाराष्ट्र